मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. या पार्श्वभूमीवर 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 21, 22 व 23 फेब्रुवारी 2025 रोजी दिल्ली येथे संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर बघत असताना चंद्रपूर जिल्ह्यातील जी साहित्य चळवळ आहे ती समृद्ध चळवळ आहे. तुना काटकर, मनोहर सप्रे, सुरेश द्वादशीवार, प्राचार्य मदनराव धनकर, श्रीपाद जोशी, आशिष देव, अशोक पवार, इसादास भडके, इरफान शेख अनेक मान्यवर लोक सातत्याने लेखन करत आहेत. चंद्रपूर जिल्हा हा तसा मागासलेला आहे, तरी पण चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या परिसरामध्ये जी काही झाडीबोली आहे त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात साहित्य निर्माण होत आहे. हरिश्चंद्र बोरकर आहेत. आणि नाट्य चळवळ तर विचारात घेण्यासारखी आहे. करोडोची उलाढाल त्या ठिकाणी होते आणि त्यामधून लोकांचं मनोरंजन होतं, प्रबोधन होतं. पुन्हा एकदा प्रामुख्याने उल्लेख करत असताना चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आंबेडकरी साहित्य चळवळ याचंही एक वेगळं अस्तित्व आहे. या जिल्ह्यामध्ये अस्मितादर्श साहित्य संमेलनं, दलित साहित्य संमेलनं, आंबेडकरी साहित्य संमेलनं झालेली आहेत आणि त्यामध्ये डॉक्टर जमनादास खोब्रागडे, इतिहास संशोधक टी. टी. जुलमे, जगो संत गुरुजी, अनेक लोकांनी लेखन केलेलं आहे आणि एक आंबेडकरवादी साहित्य रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्व बघत असताना या परिसरातील लोकांचं, साहित्यिकांचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये फार मोठं योगदान आहे. कथा लेखक के. ज. पुरोहित, वसंत आबाजी डहाके ते याच परिसरातले आहेत, ज्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. तर एक चांगल्या प्रकारे चर्चा होईल, परिसंवाद होतील, कविसंमेलन होतील आणि नवोदितांना आणि लेखन करणाऱ्या साहित्यिकांना चांगला संदेश मिळेल एवढीच मी अपेक्षा बाळगतो.